वन होते अद्भुत यज्ञ होता मीननाथ मचिंद्रा ते आठवला.
अहो, या इंद्रानं ज्यावेळेस यज्ञ करायचा म्हणले त्यावेळेस कुठं करायचा हे निश्चित झालं. त्या आठव्या वनामध्ये यज्ञ करायचं निश्चित झालं असं ठरल्यावर ते कुठं होतं तर किलो तळ्याची सिद्ध हद्द होती, तिचं ते अरण्य होतं, त्या अरण्यामध्ये किलोतळेचं गाव होतं असं सांगू लागले आहे.
मग पाचारोनी उपरिचरतात मचिंद्र म्हणे जे वसु समर्थ सिंहन दीपी मीननाथ कोणी ग्रामी ठेविला.
मग असं ज्यावेळेस या ठरलं सगळं की त्या अरण्यामध्ये त्या ठिकाणी आपणाला यज्ञ करायचा आहे, त्यावेळेस मच्छिंद्रनाथाला आठवलं ते वन कुठं आहे तर किलोतळेच्या ठिकाणी आहे. मग लगेच मच्छिंद्रनाथानं आपल्या वडिलाला म्हणजे उपरिचर वसूला सांगितलं, विचारू लागले की माझा जो मीननाथ आहे मुलगा तो कोणत्या गावामध्ये आहे असं तो विचारू लागला.
पेरू म्हणे त्याच्या ग्रामशिवे ताटवणे विख्यात विराजित तरी किलो तळी मीननाथ पाचारी तो आताची.
असं कोण या मच्छिंद्रनाथानं विचारल्यावर उपरिचर वसूनं सांगितलं ते अटव्य वन जे आहे ते किलोतळीच्याच राज्यामध्ये आहे आणि त्या राज्यामध्ये त्याच गावामध्ये हा मीननाथ आहे, त्यामुळं मी आताच आता जातो आणि मीननाथाला आणि त्या किलोतळेला पण या या यज्ञाचं आमंत्रण देतो असं त्यांनी सांगितलं.
मग पाचा उपरिचर वसु प्रत्यक्ष जाऊ नये मीननाथासह किलो तळा रत्न पाचा रोणी एक क्षण भेटी केली उभयता.
मग लगेच उपरिचर वसू कुठे गेले, जिथंही किलोतळा आणि मीननाथ आहे त्यांच्या जवळ गेले आणि त्यांनाही ते त्या यज्ञाचं आमंत्रण दिलं आणि त्यांना पण लगेच जिथं यज्ञ आहे त्या ठिकाणी या दोघाला पण एका क्षणामध्ये बोलावून आणलेलं आहे.
आ परम स्नेह क्षण काही वहावले प्रेम प्रवाही उपरी दारा सुदते ठाई मचिंद्राने ठेविले.
मग ज्यावेळेस यज्ञाच्या ठिकाणी मीननाथ आणि किलोतळा दोघांना घेऊन उपरिचर वसू आल्याबरोबर समोर कोणाला पाहिलं, मच्छिंद्रनाथाला पाहिल्याबरोबर मनाच्या ठिकाणी खूप आनंद असा या मच्छिंद्रनाथाला वाटू लागला आहे.
चौरंगी आणि अडबंगनाथ मिरवीत बैसले वसु समुदायात यज्ञाहुती त्याचे हस्ते स्वीकारित महाराजा.
मग या यज्ञामध्ये आहुती कोणाला बसवलंय, चौर चौरंगी नाथाला, चरपटी नाथाला आणि गहिनी नाथाला यांना या यज्ञाच्या ठिकाणी आहुती देण्यासाठी बसवलेलं आहे.
दहानाथ यज्ञाहुती प्रवाही चाले मचिंद्रची जती कुलपुत्र मोह धरून चिती अभ्यासाते बैसला.
आता इकडं काय झालं आहे, या मच्छिंद्रनाथानं सगळ्याला यज्ञासाठी बसवलं आणि दुसरं आपलं प्रेम दाटू लागलं कुणाविषयी, मीननाथाविषयी. जगामध्ये जर कल्याण करणारा कोण असेल तर तो फक्त बाप असतो या जगामध्ये. बापाशिवाय दुसरं मुलाचं कल्याण करणारा जगात आणखीन तर कुणी नाही. त्यामुळं त्या नियमामुळं या मच्छिंद्रनाथानं आपल्या मीननाथाला सोबत घेतलं आणि या मीननाथाला आपण काहीतरी आज्ञा विद्या द्यावी असं मनाच्या ठिकाणी विचार केला.
अभ्यास करिता मीननाथ वाचस्पती शक्रा सांगत म्हणे महाराजा यज्ञार्थ तुम्ही बैसता सरेना.
आता इकडं मीननाथानं मीननाथाला यज्ञ विद्या देण्यासाठी या मच्छिंद्रनाथाला घेऊन गेलेले आहेत. त्यावेळेस या उपरिचर वसूला आणि जे बृहस्पती होते त्या बृहस्पतीला या यज्ञाच्या ठिकाणी बसवलं आणि त्या मीननाथाला घेऊन विद्या देण्यासाठी मच्छिंद्रनाथ निघून आहे.
तरी दाम्पत्यार्थ उपरिचर वसु वैसोरी वाहता सर्व सुरसुवैसे बोलता प्राज्ञ विशेषू अमरपाळा समजले.
असं कुणाला या इंद्राला समजलं की आता या यज्ञाच्या ठिकाणी कुणाला बसवलेलं आहे, चौरंगी नाथाला, चरपटी नाथाला. आणि मच्छिंद्रनाथ कुठं निघाले आहेत, या मीननाथाला घेऊन विद्या देण्यासाठी निघाले आहेत म्हणून या इंद्राला समजलं. त्यावेळेस इंद्र काय करू लागला,
मग हातीचे सोडून यज्ञ कंकण वसु हस्ती केले स्थापन. मग नुन्यपणे बहु प्रार्थून निजदृष्टी विलोकी.
मग आपल्या हातात कंकण बांधलेलं होतं यज्ञाचं, ते कंकण काय केलं, कुणाला दिलं, उपरिचर वसूला दिलं. आता हे हातात तुमच्या राहू द्या, म्हणजे तुम्ही या यज्ञाच्या ठिकाणी बसा आणि मी माझ्या कामाला जातो म्हणून हा त्या ठिकाणावर निघालेला आहे.
सर्व पदार्थानो आपणांगे झिजवी शची नंदन आहे उदक पात्र सांगता दान सिद्ध होय पुढारा.
मच्छिंद्रनाथानं आपलं कंकण कुणाला दिलं, उपरिचर वसूच्या हातात दिलं आणि त्यांना यज्ञाला बसवलं आणि मीननाथाला सोबत घेऊन एका अज्ञात स्थळी जाण्यासाठी निघाले आणि तिथं जाऊन त्या मीननाथाला विद्या अर्पण करू लागले आहेत.
खाद्य भोजन षड्रस न करे आणि तसे पात्रे वाढून शेवटी शिनले त्याचे चरण निजहस्ते चुरीतसे.
जे अन्न बनवायचं होतं ते अन्न बनवलं, अन्न स्व हातानं आपल्या हातानं बनवायचं आणि त्या मीननाथाला खाऊ घालायचं, असा त्या ठिकाणी उपक्रम या मच्छिंद्रनाथाचा चालू आहे.
ऐसे सेवा करिता संपन्न तुष्ट होतसे जतीचे मन हृदय भाविकी यावरून प्राण सांडी करा.
मग यज्ञ चालू होता. या इंद्रानं सर्व सामग्री त्या ठिकाणी आणून ठेवलेली होती. सगळ्याला जेवण म्हणलं की जेवण चांगल्या प्रकारचं, अस्त्र चांगल्या प्रकारची, झोपण्यासाठी व्यवस्था चांगली, अशी सगळी व्यवस्था एकदम छान अशी करून या इंद्रानं या नऊ नाथासाठी ठेवली होती. कारण का तर त्यांचं मन या ठिकाणी रमावं आणि त्यांच्यापासून आपणाला त्यांनी विद्या द्यावी हा हेतू या इंद्राच्या मनात होता.
तेरीकडे मीननाथ सुता विद्या अभ्यासी तो समय जाणोनी सापेक्ष इंद्र मयूर वेशे नटला.
आता इकडं यज्ञाच्या ठिकाणी सगळा सोहळा एकदम मजेत चालू आहे. त्यावेळेस हा मच्छिंद्रनाथ आणि मीननाथ कुठे गेलेत? या मीननाथाला अभ्यास विद्या देण्यासाठी एकांत स्थानामध्ये गेले असता त्या ठिकाणी हा इंद्र जाऊन पोहोचलेला आहे गुपित मार्गाने. ऐका काय म्हणतो.
निकट तरुषाके वरती विद्याभ्यास गुप्त पंथी तो अकस्मात वातास्त्र जपती वाताकर्षण लादले.
आता एकांत स्थान आहे त्या अरण्यामधलं, त्या ठिकाणी या मीननाथाला घेऊन मच्छिंद्रनाथ गेले असता त्याला विद्या शिकवत आहे. कोणती? वात आकर्षण विद्या आणि वात प्रेरक अस्त्र ह्या दोन विद्या या मीननाथाला शिकवत असताना कोण या झाडाच्या वरती हा इंद्र मोराच्या रूपामध्ये जाऊन बसून ऐकू लागलेला आहे.
दैवे सर्वत पराठी सकळा लागली हातवटी उपरी वाता आकर्षण विद्या पाठी वात प्रेरक अस्त्र लादले.
अहो त्या ठिकाणी एक प्रकारची विद्या शिकवलेली नाही. दोन महिने तीन महिने दिवस तो यज्ञ चालू होता, तेवढ्या काळामध्ये या मीननाथाला इकडं पूर्ण विद्या शिकवत आहे मच्छिंद्रनाथ. आणि सगळ्यात शेवटी हा जो वात प्रेरक अस्त्र आणि वातास्त्र जे आहे ते शिकवण्यासाठी आलेले असताना हा जो इंद्र आहे तो इंद्र गुपचूपपणे त्या झाडावर बसलेला आहे आणि कोणाच्याही दृष्टीस पडत नाही.
ऐशी विद्या होता सगळ परमहारुषा सहस्रय परी एक संवत्सर होता यज्ञ अभ्यासी तत्ववरी.
किती दिवस चाललेला आहे तो यज्ञ? सोमयाग यज्ञ एक वर्ष दिवस त्या ठिकाणी चाललेला असताना त्या एक वर्ष या मीननाथाला या जालिंदर मच्छिंद्रनाथांना विद्या विद्या दिलेली आहे. त्यावेळेस सगळ्यात शेवटी हा विद्या अस्त्र जे दिला आणि त्याच्यानंतर या इंद्राला त्या ठिकाणी मनाच्या ठिकाणी शांत वाटू लागलाय. ज्याच साथी केला होता अट्टहास तोची आज मला मिळाला असं त्याच्या मनाला वाटू लागलेलं आहे.
आसो हवन अर्पण आहुती मग पाहुणी पूर्ण समाप्ती मग मच्छिंद्रनाथ प्राज्ञिक जती अग्रपूजे बैसले.
मग अशी ज्यावेळेस विद्या या मीननाथाला शिकवली आणि ती ग्रहण कोणी मोर रूपामध्ये या इंद्रानंही पण केलेली आहे, त्यावेळेस इंद्राला त्या ठिकाणी आनंद वाटू लागला आहे. मग अशीच विद्या या मच्छिंद्रनाथाला सोबत घेऊन या यज्ञाच्या ठिकाणी आले आहेत आणि तो यज्ञ त्या ठिकाणी संपूर्ण सफल असा झालेला आहे.
मग पूजा करून सांगो पांग उपरी दशमनाते पूजली अंग वस्त्राभूषणे चांग देऊन या गौरविले.
मग हा यज्ञ होता, यज्ञ पूर्ण यशस्वी झालेला आहे आणि संपल्याच्या नंतर सगळ्याची षोडशोपचारण पूजा केली आणि सगळ्याला नवीन नवीन असे चांग चांगले सगळे अस्त्र वस्त्र त्यांना परिधान करून त्यांची षोडशोपचारे पूजा या इंद्राने या नवनाथाची केलेली आहे.
सकळा बैसोनी कळकासनी उभा राहिला जोडोनी पाणी सर्वावदे म्लान वदनी नाथ वचन माझे परिसावे.
या इंद्रानं काय केलंय, सगळ्याला आपापल्या आसनावर बसवलं, सगळ्याची षोडशोपचारे पूजा केली, जो काही दक्षिणा द्यायचा ती सगळा दिला, सगळे कपडे नवीन नवीन घातले, अलंकार घातले आणि त्यानंतर सगळ्याच्या समोर जाऊन एकदम बारीक आपलं तोंड करून आपली जी चूक झाली होती ती चूक कबूल करण्यासाठी त्यांच्या समोर हात जोडून उभा राहिला आणि काय म्हणू लागला.
ए माते घडला एक अन्याय पर्यापण सहन करा समुदाय म्या मयूरवेश धरुणी माय अभ्यासले विद्येते.
त्यावेळेस इंद्राने म्हणायला चालू केलं, म्हणजे हात जोडतो नाथा, माझ्याकडून खूप अशी मोठी एक चूक झालेली आहे. कोणती? तर ती चूक म्हणजे म्हणाल तर तुम्ही ज्यावेळेस मीननाथाला विद्या देत होतात त्यावेळेस मी माझं रूप मयूर रूप घेतलं मोराचं आणि त्या झाडावर बसून तुमची जी विद्या आहे ती विद्या मी चोरून ऐकलेली आहे, हा माझ्याकडून अपराध झालेला आहे असं तो नाथाला म्हणू लागला.
मीन जतीचा प्रताप गहन मज सापडले विद्यारत्न तरी आपला वरत्या देऊन सनातपणे मिरवावे.
माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे ज्यावेळेस तुम्ही या मीननाथाला विद्या शिकवत होता आणि सगळ्यात शेवटी जी मला विद्या पाहिजे होती ती विद्या मला तुमच्या मीननाथाला शिकवत असताना मी ती विद्या चोरून ऐकलेली आहे.
ए
बर ऐकली, हा हा माझ्याकडून अपराध झाला, पण ती अपराध माझ्याकडून क्षमा करा आणि मला या ठिकाणी तुम्ही दीक्षांत द्या असं तो कुणाला या नाथाला म्हणू लागला आहे.
ऐसे बोलता मरणात सर्वा समजले तस्करी कृत्य मग शापोपोरी परमचित्तात शाप वचन बोलत.
अहो या देवदेवतांना कुणालाही वात आकर्षण आणि वात अस्त्रविद्या कुणालाही पाठ नव्हती, त्यामुळे तर चरपटी नाथाचा यांच्या पुढे हार पत्करावी लागली होती चरपटी नाथापुढे या देवांना. मग ही विद्या घेण्यासाठी तर हा यज्ञ या ठिकाणी टाकलेला होता. ही लक्षात आलं कुणाच्या नाथाच्या, आणि नाथ लगेच त्यांना या इंद्राला काय शाप देऊ लागलेत ऐका.
म्हणती इंद्रा तू प्रतिम आले थकावया कार तरी चोरोनी घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझ लागी.
नाथ सगळ्याच्या सगळ्या त्या ठिकाणी उठून उभं टाकले आणि म्हणू लागले, हे इंद्रा, तू जे कृत्य केलास ना हे चुकीचं केलास, ठीक आहे, मग तू घेतलेस ना आता विद्या, पण ती विद्या तू चोरून घेतल्यामुळं तुला या विद्येचा कसलाच कसलाच अधिकार राहणार नाही, ती विद्या तुला कधीच मिळणार नाही, ती विद्या तुला पाठ राहणार नाही, ती तू विसरूनच असेल असा त्यांना शाप देऊन टाकला.
ऐसे बोलता सकाळ जती मग उपरिचर वसु वाचस्पती गौरवनी अपार युक्ती तुष्ट चित्ते केलेसे.
असं ज्यावेळेस या सगळ्या नाथानं शाप दिलेला आहे त्यावेळेस वाचस्पती जे होते देवांचे गुरु ते आणि बृहस्पती बृहस्पती आणि उपरिचर वसू यांनी दोघा हे सगळ्यात ज्येष्ठ होते. त्यामुळे ह्यांनी काय केले, सगळ्या नाथाला यथोपचारे सगळ्या गोष्टीमध्ये पारांगत करून समजावून सांगितलं. ठीक आहे म्हणले, आता घेतले ते घेतले, घेऊ द्या म्हणले, पण काहीतरी या ठिकाणी तुम्ही उपशाप द्या याला, आता याची चूक मान्य करा, असं उपरिचर वसू आणि बृहस्पती या दोघांनी समजूत काढली आहे नाथाची.
म्हणती महाराजा शाप मोचन पुढे बोला काही वचन ते बोलती तया कारणे तपाचरावी इंद्राने.
या सगळ्या नाथाची समजूत काढलेली आहे बृहस्पतीनं आणि या मच्छिंद्रनाथाच्या वडिलांना म्हणजे उपरिचर वसून समजूत काढल्यावर ठीक आहे म्हणले, आता ह्यानं चोरून काय म्हणा कशी काय घेतले पण घेऊ जा म्हणले, ठीक आहे आम्ही उशाप देतो. काय उशाप द्यायचा आहे, यानं काय करायचं, इथून पुढं बारा वर्ष तपश्चर्या करायची आणि तपश्चर्या करून अजून काय सांगू लागले ऐका.
द्वादश वर्ष तपाचरिता विद्या फळेल तत्वता परिनाथ पंथी छळ होता पदावरी पडेल.
तुम्ही काय करायचं, इथून पुढं बारा वर्ष बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी जाऊन तपश्चर्या करायची आणि नुसती तपश्चर्या करायची नाही म्हणले, पण तपश्चर्या केल्याच्या नंतर फळ प्राप्ती होईल. पण अजून एक दुसरी आट, जेवढे या भूतलावर साधू संत आहेत नाथ पंथातले त्यांना तुम्ही ह्या अस्त्रानं काहीही इजा करायची नाही. आणि जर तुम्ही आमच्यासारख्या साधू संताला कुणाला जर ह्या अस्त्रापासून शस्त्रापासून जर विद्या केला आक जर हानी केला तर तुम्हाला या त्याच ठिकाणी तुमची ही विद्या सफल होणार नाही, असा त्या ठिकाणी उशाप दिलेला आहे.
ऐसे बोलून सकाळ जती विमानारूढ झाले समस्त कार्य उतरो महिवरती नाना तीर्थ भ्रमताते.
असा उशाप त्या ठिकाणी दिला. सगळ्या गोष्टी संपन्न झाला आणि त्यानंतर सगळे नाथ आपापल्या विमानात बसले स्वर्गाहून आणि आपली जी पृथ्वी आहे या भूलोकावर येऊन आपापले स्थान ग्रहण करू लागलेले आहे.